शिवा काशीद.
त्यांचा जन्म पन्हाळगडच्या पायथ्याशी असणाऱ्या नेवापूर या गावातल्या एका नाभिक कुटुंबामध्ये झाला होता. 12 बलुतेदारांना व्यवसायाचं शिक्षण घरातूनच दिलं जायचं. मेहनतीनं शरीर कमावणं, लाल मातीमध्ये कुस्ती खेळणं, दांडपट्टा चालवणं, गड चढणं, उतरणं, लढाई करणं असा त्यांचा दिनक्रम असायचा. मजबूत बांधा, सरळ नाक, तेजस्वी नजर आणि शत्रूंच्या गोटातून माहिती काढण्यामध्ये हे शिवा काशीद पटाईत होते. त्यांचं आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य होतं, तर ते म्हणजे ते हुबेहूब शिवाजी महाराजांसारखे दिसत होते. आता जेव्हा आदिलशहानी अफजलखानाच्या वधानंतर सिद्धी जौहरला विजापूरहून स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी पाठवलं, दुसरीकडं मुघल सैन्य औरंगजेब बादशाहचा मामा शाहिस्ते खान यांच्या नेतृत्वाखाली पुण्यातल्या लाल महालामध्ये तळ ठोकून होतं. अशा रीतीनं स्वराज्यावर दुहेरी संकट आलं होतं. त्यावेळी शिवाजी महाराज पन्हाळा किल्ल्यावर होते. सिद्धी जौहरनी 35,000 पायदळ, 20,000 घोडदळ अशा प्रचंड सैन्यानिशी पन्हाळगडला वेढा दिला. महाराज गडावर अडकून पडले. पावसाळ्याचे दिवस होते आणि पन्हाळा किल्ल्यावर जास्त दिवस थांबणं धोक्याचं होतं. वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी शिवाजी महाराजांनी एक युक्ती केली. हा वेढा फोडून विशालगडाकडे जाण्याचं त्यांनी ठरवलं. या विशालगडाकडे ते कूच करणार त्या दिवशी शिवा काशिदांनी शिवरायांचा पोशाख चढवला आणि शिवा काशीद हे हुबेहूब शिवरायांसारखेच दिसू लागले. म्हणजे खरे शिवराय कोण हेच कळणं थोडंसं अवघडच झालं. 12 जुलै 1660 आषाढी पौर्णिमेची रात्र होती ती. रात्री 10चा सुमार होता. शिवाजी महाराज पन्हाळगडहून निघाले, पालखीत बसले, पालखी मावळ्यांनी उचलली. रायाजी बांदल, फुलाजी प्रभू, बाजीप्रभू देशपांडे यांच्या सोबत 600 निवडक मावळे सुद्धा निघाले आणि सोबत आणखी एका पालखीमध्ये शिवा काशीद निघाले. पाऊस, वादळ, विजा अखंड सुरू होत्या. पालखी जरा आडवाटेनं गडाखाली उतरत होती. हेर रस्ता दाखवण्यासाठी पुढे चालले होते. शिवाजी महाराज उद्याच शरण येणार आहेत, मग कशाला या वादळी पावसा पाण्यात मोर्चावर उभं राहा, करा की उबदार आराम, असा गाफील विचार करून शाही मोर्चेवाले ढिले पडले होते. झाडाझुडपातून, खाच खळग्यातून महाराजांची पालखी विशाळगडच्या दिशेनं धावत होती. पाऊस पडत होता, आभाळ गडगडत होतं, छाताड धडधडत होती, विजा लकाकत होत्या आणि पालखी पुढे धावत होती. नजरा धास्तीनं भिरभिरत होत्या. छावणीच्या सांदी सपाटीतून ही पालखी बेमालूमपणे वेढा भेदून गेली. त्या वेढ्यापासून पालखी पुष्कळ दूर गेली. इतक्यात घात झाला. जौहरच्या हेरांनी पालखी ओळखली. आता ठरल्याप्रमाणे हेरलेली पालखी घेऊन हे 15-20 लोक मुख्य रस्त्यानं धावू लागले आणि महाराजांची पालखी ही आडमार्गानं विशाळगडाकडे मार्गस्थ झाली.
शत्रूचा पाठलाग आता अटळ होता आणि खरोखरच जौहरची फौज सिद्धी मसऊदच्या बरोबर पाठलागावर निघालीच. थोड्याच वेळात त्यांनी पालखीला गराडा घातला. मावळ्यांना विचारलं, आत कोण आहे? उत्तर मिळालं की पालखीमध्ये शिवाजीराजे आहेत. पालखीसहित महाराज कैद झाले आणि सिद्धीच्या छावणीमध्ये दाखल झाले. त्यांनी सिद्धीसमोर सगळ्यांना उभं केलं, पण जाणकारांनी ओळखलं काहीतरी गडबड आहे. चौकशी झाली आणि कळलं की अरे, हे शिवाजी महाराज नाहीत, हा तर शिवा काशीद आहे. सिद्धीनं त्याला विचारलं की अरे, तू असा कसा तयार झालास? तुला मरणाचं भय वाटत नाही का? तेव्हा शिवा काशीदने उत्तर दिलं, अहो, आमच्या शिवाजी राजांसाठी 1000 वेळा मरायला मी तयार आहे. शिवाजी महाराज असे कुणालाही सापडणार नाहीत. ते ऐकल्याबरोबर रागारागात सिद्धीनं शिवा काशिदाचं शीर कलम करण्याचा आदेश फरमावला. इतिहास शिवा काशिदाचं धाडस, प्राणाची आहुती कदापि विसरू शकणार नाही. स्वराज्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान देणाऱ्या वीर शिवा काशीद यांची पन्हाळगडाला लागूनच समाधी उभारलेली आहे. तर असे हे आपल्या स्वराज्यासाठी, स्वराज्याच्या पोशिंद्या शिवाजी महाराजांसाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे वीर शिवा काशीद.